क्रूस आमचे गीत, आमची प्रीत, आमच्या पूर्वजांच्या व वाडवडिलांच्या श्रद्धेचा भक्कम पाया आणि उत्तुंग कळस. हा शतकाचा प्रवास तरी किती विलोभनीय. माणुसकीच्या ओलाव्यात अंकुरलेला आणि मायेच्या संगोपनात बहरलेला घोसाळी गाव एकूण नंदाखाल धर्मग्रामाचे प्रतिरूप आणि नेतृत्व देखील. इथली कलासक्त संस्कृती आणि इथले गुणवंत साता समुद्रापार पोहोचले. इथले पासवाले, इथले दूधवाले, इथल्या बैलगाड्या आणि स्वतःभोवती फिरणाऱ्या रहाटाची पिरपीर या गावाची भविष्यवाणी ठरली. लाकडी कुडाची घरे, शेणामातीचे सारवण, हिंदोळे, माचीवरील बैठका व आल्तारा पुढील तेस, मातीमध्ये साकारलेले बालपण आणि समृद्धीच्या वाटेवर उभारलेली इमले चैतन्याची पहाट ठरली. निढळाच्या घामाने भिजलेली कष्टाची भाकर याच क्रुसाच्या जिवंत शरीरामध्ये आम्ही मिसळली आणि आमची स्वप्न साकार झाली. अशा ह्या रोमांचकारी प्रवासाने आता शंभरी गाठली आहे. या प्रत्ययकारी साक्षात्काराचा शताब्दी महोत्सव साजरा करताना या ऐतिहासिक सोनेरी क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपणास हे प्रेमाचे आमंत्रण. आठवण ठेवा, बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी साडेसात वाजता चर्चमध्ये प्रभू भोजनाने आम्ही सुरुवात करीत आहोत. आपणही आमच्या आनंदात सहभागी व्हावे.